एअर स्ट्राइक मध्ये पाकिस्तानातील नऊ उद्ध्वस्त झालेले तळ. भारताने पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या बदल्याची कारवाई सुरू केली आहे. भारताने पाकिस्तानात खोलवर घुसून एअर स्ट्राईक केलाय. भारताने पाकिस्तानचे कुठले कुठले तळ उडवलेत या ऑपरेशनमध्ये, त्याबद्दल जाणून घेऊया. भारताने दहशतवाद विरोधी मोठी कारवाई केली आहे. बुधवारी रात्री दीड वाजता पीओके आणि पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. थेट एअर स्ट्राईक केलाय. त्याला ऑपरेशन सिंदूर नाव देण्यात आलंय. हे तीनही सैन्य दलांचं जॉईंट ऑपरेशन होतं. भारताच्या पराक्रमी सैन्यानं पाकिस्तानातील चार आणि पाकव्याप्त काश्मीरमधील पाच तळांना टार्गेट केलंय. भारताची गुप्तचर यंत्रणा रॉने सर्व टार्गेट्स निवडण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. कुठल्या कुठल्या ठिकाणी हे स्ट्राईक केले आणि ते इंटरनॅशनल बॉर्डरपासून किती लांब आहेत? बवाहालपूर बहावलपूर हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून जवळपास शंभर किलोमीटर अंतरावर आहे. इथे जैश ए मोहम्मदच मुख्यालय आहे. भारतीय सैन्य दलाच्या कारवाईत हे उद्ध्वस्त झाले. मुरीदके हा दहशतवादी तळ आंतरराष्ट्रीय सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. इथे लष्कर ए तय्यबाचा तळ होता. मुंबईवरील सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याशी याचा संबंध होता. गुलपूर हा दहशतवादी तळ एलओसी पुंछ राजौरी पासून तीस पस्तीस किलोमीटर दूर आहे. लष्कर कॅम्प सवाई पीओकेच्या तंगधार सेक्टरमध्ये तीस किलोमीटर आत आहे. बिलाल कॅम्प हा जैश ए मोहम्मदचा लॉन्चपॅड आहे. हा तळ दहशतवाद्यांना सीमेपलीकडे पाठवण्यासाठी वापरला जात होता. कोटली एलओसी पासून पंधरा किलोमीटर अंतरावरचा लष्करचा तळ होता. पन्नास पेक्षा जास्त दहशतवाद्यांना सामावून घेण्याची क्षमता त्याच्यात होती. बनाराला बर्नाला कॅम्प हा दहशतवादी तळ एलओसी पासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर सरजाल कॅम्प सांबा कठुआ समोर इंटरनॅशनल बॉर्डरपासून आठ किलोमीटर अंतरावर हा जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांचा प्रशिक्षण तळ होता. मेहमुना कॅम्प सियालकोट जवळ हा हिजबुल मुजाहिदीनचा दहशतवादी प्रशिक्षण तळ होता. आंतरराष्ट्रीय सीमेपासून पंधरा किलोमीटर अंतरावर होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.